मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अखेर आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी पूर्णपणे या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यामध्ये आलेली आहे. अनेक दिवसांपासून लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची प्रतीक्षा होते. हप्ता आज येणार की उद्या येणार असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत होता, कारण की सध्याच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज आहे. त्यामुळे हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अखेरकार सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्यासाठी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा सरकारने जाहीर केला असून हा जो काही निधी आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता जिल्ह्यांची देखील यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निधी मंजूर करण्यामध्ये आलेला आहे, म्हणजेच की कोट्यावधी रुपयांचा निधी हा आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यापोटी तब्बल चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नेमका हा सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आणि त्याचबरोबर या सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासोबत तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता जमा होणार का, याबद्दलची अत्यंत महत्त्वाची ताजी बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता सुरुवातीलाच लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अखेरकार सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून अखेरकार सरकारने या ठिकाणी आता जार देखील निर्गमित केला असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्या माध्यमातून अखेरकार अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता पैसे वाटप करण्यासाठी पूर्णपणे या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा, आनंदाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता मंजूर करण्यामध्ये आलेला आहे आणि या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे ते देखील तुम्हाला सविस्तर यादी बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याची प्रतीक्षा पात्र लाभार्थी महिलांना आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम देण्याच्या हालचाली या ठिकाणी सुरू केल्या आहेत. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी महिला व बालविकास विभागाकडे या ठिकाणी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यामध्ये आलेला आहे. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आता वाटप करायचा आहे त्याकरिता या ठिकाणी चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारच्या माध्यमातून सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार आणि नेमका हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती किती वाजता जमा होणार ते देखील पाहायला मिळणार आहे. त्यासाठी राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार सविस्तर यादी आपण बघत आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींनो, अखेरकार सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी एक अजून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की हप्त्याच्या लाभासाठी लाडक्या बहिणींना या ठिकाणी थोडं म्हणजेच की काहीसे कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः दोन ते तीन कामे आता लाडक्या बहिणींना करावी लागणार आहेत. आता हप्त्याच्या लाभासाठी कोणते दोन ते तीन कामे करावी लागणार आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. आता अमरावती विभागाचा जर विचार केला तर यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या पाच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून येत्या तीन ते चार तासामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की फक्त सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार का आणि या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार ते देखील मी पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आणि सध्या जी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. सरकारने चारशे दहा कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यासाठी मान्यता या ठिकाणी दिली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याची लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासाठी आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी, चिंता किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आणि नेमका या ठिकाणी आता ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता कधी जमा होणार ते देखील मी पुढे सांगणार आहे, कारण की सध्या ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारला जमा करावा लागणार आहे. आणि हा देखील हप्ता म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी अमरावती विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या तीन ते चार तासांमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व अधिकाऱ्यांना आणि बँकांना तातडीच्या सूचना करण्यामध्ये आल्या असून आता ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागामध्ये मुंबईचा काय भाग असेल, त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा होणार आहे. आता बघा, डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली की पाच ते दहा मिनिटांमध्ये रक्कम जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आणि हप्ता जमा झाला की या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती मॅसेज येईल, हप्ता जमा झाला अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मॅसेज येईल आणि मोबाईलमध्ये मॅसेज आला की लगेच तुम्ही बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढू शकता. त्यानंतर आता नागपूर विभागाचा जर विचार केला तर नागपूर विभागामध्ये या ठिकाणी नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी बघा, आता लक्षपूर्वक पाहत चला. आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असून आता आज काही जिल्ह्यामध्ये, उद्या काही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये हप्ता या ठिकाणी पूर्णपणे वाटप करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता या ठिकाणी अहिल्यानगर, त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता पुणे विभागाचा जर विचार केला तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश असून या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याकरिता सरकारच्या माध्यमातून चारशे दहा कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून आता साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये पूर्णपणे हे पैसे वाटप होणार आहेत. म्हणजेच की आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही आणि परवा काही अशा पद्धतीने साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा पूर्णपणे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये कोणत्या क्षणी म्हणजेच की या दोन ते तीन दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुमच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे, कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता तुमचा असा प्रश्न असेल, सप्टेंबर महिन्याचा तर पंधरावा हप्ता आता जमा होणार आहे, मात्र आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार? तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली आहे आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता हा तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि याचं दोन म्हणजे याचे दोन कारणे आहेत, लक्षपूर्वक बघा. यामध्ये आता पहिलं जे महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजेच की ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा सरकारला द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर दिवाळीचा सण असल्यामुळे दिवाळी गिफ्ट म्हणून सरकारला काही ना काही या ठिकाणी मदत करावी लागणार असल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला की लगेच ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र सध्या तरी सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.